शाबास. ए काय बावल्याचा गाडू. हाय गाईज, तुम्ही बघू शकता आपण पाण्यावर पावलेलं सगळेजण बघितलं ना कसं स्विमिंग करताना कशाने जमिनीवर करतोय बघा. महेंद्र यात्रा बित्रा आहे का नाही? चालला हो हो. अरे आलोक आलोक मला तुझा जामच बेकार वाटत. अरे हॅलो हाय गाईज. अरे बस काय तू तर भाई बिग फॅन. ते पण आहे. हाय बाबा. हो हो दोन वेळा. अरे आहे का वाटतं पार्टी? हो हो झाली वाटतं शॉपिंग.
झाली ना यार.
नाही तो
काकाला बाय कालतीला
इकडं. हा बोल ना बाबा. होता माग पण. गाईज बघा आमचं फालुदा झाले रेडी आणि आता रेडी फालुदा आता आम्ही घेतो. हे बघा आमचा 4 ग्लास झालं झालं. घे उचल. हाय बाबा.
युट्यूबवर टाकताय मला पण
हा अरे घे ना बाबा. हे बघा आपले फॅन लोक, बिग फॅन. खातो खात असलास तर खा रे बाबा. बघा गाईज स्नॅप लवर आमचा क्षितिज पाटील. ओके
तो पैसे दे.
बघ तो देई ना.
अक्षय त्याला बोल बोल. त्या ब्लॉग मध्ये त्याला ब्लॉग मध्ये घ्या ना.
माझ्या ती कसली नको टाकू.
हा ब्लॉग मध्ये घ्या ना. काय ए भैया पैसे नको द्या, पैसे नको नाही जातो तो.
नको टाकू.
गायस बघा आमचं झालं फालुदा खाऊन, पेमेंट विमेंट सगळं केलं, आता चालू आहे, आता इथून निघतो.
लेंगा सगळं देतो मंगळवार.
बघा सगळे हिरो दिसतात रे चष्मा घालून, फक्त आम्हीच बिना चष्म्याचे आहे.
नाही त्याला सांग बोल, माझा भाऊ घेऊन गेला ब्लॅक कलरचा.
राहू दे, पावडर जास्त लावू.
काल तुम्ही ब्लॉग काल
फिरसे फिरसे. हाय गायस.
आम्हाला
हा अरे अजित दा
त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
ए काय बावल्याचा काढू, तुझा काढला ना बावल्याचा पण काढला घे. खुश. बघा काय लाईट बघा, लाईट पायांपासून तर पूर्ण कडे घे. बादशाह बादशाह. अरे
बनव हा, छानपैकी बनव.
नमस्कार नमस्कार मामा. काय
बस यात्रेला दादरकाची फेमस यात्रा ना.
दोघ जण आले,
मग दोन तिकडं
बेस्ट ब्लॉगर.
दोन तिकडे कुठं?
ती दुटीला.
मी विक्रांतच्या घरी रे, भावाकडं.
गायस बघा हे माझे मामा आणि माझी छोटी शीस म्हणजे माझी बहीण. बघा यात्रेला एन्जॉय करायला आली.
हा
टाका मस्तपैकी आता.
पायल कुठे आहे? पायल
पाहायला ड्युटीला सकाळी फर्स्ट गेली.
ते होती ना रामनवमीला.
सकाळी 5 वाजता गेलाय, झोपलीच नाही,
नाही गेली नाही. सकाळी 4ला पनवेल सोडून गेला.
बाबा
झोपलीच नाही.
फर्स्ट होती ना, झोपलीत नाही.
सातची ड्युटी,
कशी डायरेक्ट आंघोळ केली ना, गाडी किक मारून 4ला पनवेल, 4:45ला मी पनवेल स्टेशनला होतो तिथे.
पालखी दाराला आमच्या.
अरे अरे गायस बघा अजून एक भेटली असते तुम्हाला बघायला.
बाची
ह्या म्हणजे हे करिअर मध्ये एकदम प्रॉपर करिअर केलेलं आहे, म्हणजे अजून यांना करायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी नंतर.
धन्यवाद.
दाखवा आणि मला टाकते व्हिडिओ पहिला.
बस काय, चला
चल बाकी का म्हणजे
मंडळी आता शेतीचा काहीतरी चाललेलं आहे बघा. तर शेतीत आता पालण्यावाल्यांच्या सोबत काहीतरी करणार आहे.
हे आपल्या ना कारण
आलोक
कमेंट करो, सबस्क्राईब करो, लाईक करो.
शाबास. गायज बघा ह्यो आलोक आमचा आलोक. तर गायज बघा फाय ब्रदर्स नवीन लंगोट,
तीन बस मैं टोपी हल्ले से बात कर
लाईट वाला लंगोट. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता RD सरांचा डान्स बघा एकदम प्रॉपर आहे आणि बघा कसं नाचताना कसं नाही.
यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भावी भक्तांचे हार्दिक स्वागत गावदेवी मित्रमंडळ परिवाराकडून.
तर बघा मंडळी आता DJ Bunty on fire त्याचा DJ दिसत आहे आणि तुम्हाला त्याचे लाईट्स पण दिसत आहे एकदम प्रॉपर आणि एकदम टॉप मध्ये लागलेले आहेत सगळ्या.
मला तर मला देतात काय?
हो घे घे चल. हाय गाईज बघा तर आता देवेश आमचा स्पॉन्सर झालेला आहे आणि बघा आम्ही आता एवढी काय बोलतो एवढी आम्ही खावायला आलेलो आहेत.
खाली झाली खाली.
बघा आता समजून घ्या काला गोरा काय समजेल त्या. हा बाबा ही बघ किती गोरी दिसते.
हा.
क्षितिज आपला ब्रँडच आहे.
उपास आहे उपास.
क्षितिज इकडे बघ गाईज, बघा गाईज चष्मा बघा, चष्मा फिदा लोका चष्मावर फिदा होता. हे बघा आमचे कान्याचे पाहुणे आलेले बघा गाईज, कान्याची पाहुणी.
हा बघ कसं करायक. अरे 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 चला हातला रे.
विनायक आहे विनायक.
आऊला कन्या काय बनवलं?
आऊला नाही याला बनवला, आऊला का बनवला? मला नको, मी काय करणार, मला जास्त भरून जात. नाटका बघा गाईज, गाईज नाटका बघा नाटका. अरे घेतला हौशीन देवसनी घे नीट खा. वा वा गाईज बघा घाम बघा.
लय पाणले बस.
ए यो घे रुमाल.
त्या मामाचा पण धंदा वाढवता.
हा
त्या मामाचा पण धंदा वाढवता जरासा.
माझा बोलतो दाखव. हा का देशी उद्या घेऊ नाही तर कसा घेऊ.
त्या मामाचा धंदा वाढवतोय.
हो मामा, कसा ग्लास कसा? किती रुपये ग्लास? हाफ 30 आणि फुल 100 असता तर चालला असता.
आलाच ब्लॉग मध्ये.
अरे कोण आहे, कोण आहे, कोण आहे? दिसला नाही मला. अरे दिसला भावा. गायज बघा, आता घेतलेला आहे देवेशने. देवेश हाफ घेतलास ना? गायज बघा, देवेशने हाफ घेतलेला आहे ग्लास. समजून जा, कधीच नाही. अरे दादूस, समजून जावा, आपली क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे देवेशने हाफ घेतलेला आहे. Sponsor by Devesh Patil, Devesh Patil, Devesh Patil sponsor by Devesh.
खाली घुस ना मी.
दादा.
गायज बघा, आपले आले फालुदा, फालुदा, फालुदा. इथेच आहे, इथेच वाटप करणार. चस चस, जास्त नको. अरे दिवेश, कधी खातस? यो आऊ इकडे पाठी हो, घे. होय बे, इकडे इकडं. होय बे, इकडे आहे आऊ. होय, इकडं टाक इकडं.
आपण एक चमचा मग.
बघा गायज बघा, पुण्यदान केला हितेशने. हितेशने याचा ग्लास आहे ना तो आऊला दिला. आऊ गायज बघा, बघा गायज बघा, बघा. अरे ठोक्या बिक्या मारतय ना जातय.
अरे आजकालचे पोरं जाम लागतात ना.
किती खातय हा, बस काय.
इकडे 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 इकडे
इकडे इकडे हसता ना.
तुम्ही बारकी बोल, बारकी बोल.
हाय दीदी, आया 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 आया.
अरे तो बघ, त्याने चष्माला बघ, लाईटिंग लावली, तो बघ, तो बघ.
गायज बघा, गायज बघा, कसली चष्मा लावली कसलीच नाही.
तो एक आज यहाँ पे मिलन हो रहा है.
अरे घे कत्ती कोचाक्षील त्या.
हावरा.
गायज बघा, Devesh sponsor, sponsor by Devesh Patil, Devesh Patil photographer.
Howrah. एकटा एकटा खातोय.
अरे एकटा एकटा ग बस, तुझा व्हिडिओ हाय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
किती खाला
आहे कसला खाताय.
हाय खावरा, हाय खावरा.
मी पितोय.
हा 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 तर पहिला.
इकडे कर. काय पेला जाम मोठा आहे, चम्मच बारका आहे, काय फायदा नाही. जाऊ दे, आपला हा आपला वट.
पाणी पाणी सारखा पिवायला लागल.
हा ते तर झालं.
हाय खावरा.
ये ना लवकर देवेश.
तर मित्रांनो, इथं रेंजच नाही, याला अक्षय पाटील
रेंजच नाही तिथं.
सो गाईज, तुम्ही पण बघू शकता. तुम्ही कधी जत्रा. अय दादा,
0416. काय
दादा,
0753.
नको नको नको, तुम्ही जावा, तुम्ही जावा, जावा.
अय दादा,
जी काही आपण कधी जत्रा बघितली नसेल ना.
ह्यानी ना, ह्यानी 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 चमच टाकला होता त्याच्या फालुदामध्ये.
नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416 हा आपला चॅनल आहे. आणि जर तुम्ही जत्रा बघली नसेल ना आपल्या दादर गावाची तर नक्कीच बघू शकतो.
ही बघा,
काय दिसतंय, काय नाही दिसत.
बघून घ्या.
तुला जमतंय तर तू जमू शकतो.
स्पॉन्सर.
पोलिसांच्या बद्दल नको द्यावा. शिव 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 टाक्या खावायचं नाही म्हणा.
ओनली 10 रुपये, फक्त 10 रुपये.
आम्हाला अजूनपर्यंत आम्हाला अजून अंगावर पोरींच्या गेलो तर
मागान परेल.
काय तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? ह्यो काय माहिती चुकीचा हनुमंताचा गदा काय त्यावर असं असते, असं असते
झिलीमिली झिलीमिली.
हा मतलब कुछ भी.
बघा. हे आमच्या मामासने दिलेला खेळण्यांचा पाळणा आहे. याच्यावर माणूस याच्यावर बसतोय माहिती ती
पालना कशावरून तो
हा हा
चिडेल.
चुडेल. हा याच्यावर बसते ना.
हा
हॅरी पॉटर
झाडू.
सकाळा बुमबुम. हे सकाळा बुमबुमची शैली आजकाल भेटतच नाही ना.
ठेव, मारल तो तुला.
नाही.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता आपण पाण्यावर पावलेलं सगळेजण बघितलं ना कसं स्विमिंग करताना कशाने जमिनीवर करतोय बघा. हाय गाईज, बघा टोप्या पाहिजे असतील तर लवकर घ्या.
10 रुपये, 10 रुपये.
या दुकानाला विजिट करा.
पोरींची नको, पोरांची पाहिजे.
अक्षय, टोप्या टोप्या पाहिजे असल्या तर या दुकानाला विजिट करा.
कसं वाटतंय?
एक नंबर.
ते
काय गर्दी कोणाचं?
हाय गाईज, बघा हे काय
हॅलो.
हे ढग, यो ढग, हे असं चढतं ना, असं तोड बिरू नको ना जाईल वरती. आयला मामासनी बनवलंय आमच्या मामासनी, माहिती आहे ना?
अरे तोडू नको.
नाव पण आहे बघ इथं, लव मामा. बघलं भारी ना? आयला खरं. चला हे बघा, हे आपले फॅन्स लोक आहेत, सपोर्ट करताना भाई.
तर मित्रांनो, मी तुम्हाला रामदास फूड दाखवतो, चला या.
चला चला. हाय गाईज, बघू शकता तुम्ही आमच्या अण्णाने असलीच होरी आणलेली बघा.
चल चल रे.
काय असा भाई फटका मारून पण चालते.
नहीं नहीं,
मग आता तुम्ही तिथं फटका मारला म्हणजे ती चालली, असं आहे का?
अरे मच्छर कितना काट रहे तुम्हारे गांव में, मच्छर कितने है?
Sorry sorry sorry. अरे रहने दो ना, मच्छर नहीं रहेगा ना तो कुछ भी नहीं रहेगा.
हे कितीला आहे ते? हायलाइटर म्हणजे नोटबुक मध्ये हाईट करायचं.
सांग सांग, समजला ना?
नाही, नोटबुक मध्ये जे इम्पॉर्टंट नोट्स असतात ना ते हाईड करायचं.
हायलायटर म्हणजे काय?
अरे दिखाव ना वो हायलाइटर.
क्या लिखा?
गाईज बघा ती एरियावर सुटलेली आहे. आपला संसार बघूया. दादा कसा आहे या?
गाईज
मला वाटतं ते एकाचा 5 रुपये तर 10 रुपये असतील, बरोबर ना? बघा कोणाला संसार घ्यावाचा असला तर या लवकर.
टाकला आहे याच्यात कप बीप चहा बी टाकला.
ही बघा, ही बघा गाईज,
ग्लास पण आहे गाईज.
आंघोळ करायला बाद.
आंघोळ करासाठी बादली.
गाईज तो बघा
Oven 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 oven.
आणि तो बघा ओव्हन, बघा ओव्हन.
दादा ओय कन्यादानचं सामान.
ए लग्न ना झालं तो बालदे गावा लागला
हा
हॅशटॅग दादाच्या लग्नाच्या कन्यादानचं सामान.
बघा हा, म्हणजे जर तुम्हाला कन्यादाची भांडी जर सामान घ्यायचं असेल तर इथंच या, स्वस्त मस्त घेऊन जाशील. चला गाईज बघा 50ला 2.
काय 50ला 2.
काय फक्त 2च चेंडू भेटतील, त्याचा मारायचा पाडायचा.
बघूया बॅट. अच्छा नाव का?
25 ला एक.
ग्लास बघू दे, ग्लास बघू दे.
akshay Patil ते जिंकणार का बघूया. बॅट त्यांनी खास बॅटीसाठी हा चॅलेंज लावलेला आहे.
तो कशाला घेतलास?
त्याला क्रिकेटची खूप आवड आहे.
वजन आहे, वजन आहे.
अय मार ना त्या ग्लासांवर मार.
आपल्याला चहा प्यायला बरोबर आहे ते.
अय त्या ग्लासांवर मार ना दादा. अय
ए इथे जा तू, नको चपटवशील ग्लासा.
अय त्या ग्लासांवर मार. ग्लासच मारायचा ना ग्लासांवर.
ग्लासच मारता ग्लासांवर.
हॅशटॅग आमचा हिरो.
भावेश
भावेश पवारचं आगमन झालेलं आहे.
तर
अय अय 25 ला दे ना.
हे अरे जत्रा आहे आज.
दे तू, तू बघ टीव्ही मध्ये गेलायस, टीव्ही मध्ये गेलायस बघ.
परिस्थिती गंभीर आली.
काय टीव्ही मध्ये गेला इथं तर आहे तो.
गप्प ना, तू व्लॉग मध्ये जाणार रेस मग दे.
कुछ भी मत
चल 25 ला दे. कोण रे गेला सोडत निघ.
घडवणार योगेश पाटील.
स्टार्ट.
No, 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 no.
गेला चल.
पचका झालेला आहे, फुल पचका.
अरे आता कधी मारता? एके हातान मारायचा असतंय, एके हातान मारायचा.
फाऊल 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 बॉल गेला असता तर आमच्याकडे बॉल गेला हे बघ.
हे कोणी मारला बॉल?
हॅलो, रितेशनी मारला जेव्हा इथं ग्लास वरून वरती मारतो डायरेक्ट.
कोणी वाढला रे? अक्षय तुम्ही
Thanks बाबा.
बोलो भाई. हॅबल केलेला आहे, डिसेबल.
इकडे इकडे. हाय गाईज, बघा आमचा चिंटू कसा वाटते रे? मस्त वाटते. जा फटक्या 4 राऊंड मार, नाही तर तुला मारीन आता.
जा वरती चढ.
काय आहे लाईक?
लवकर शाबास. अरे रा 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 रा.
फालतू खाना नहीं है.
हे कड कड यो ने तुझ्या बहिणा इकडं आला. तपास लागला बघ बघ बघ. ही सारडा आला सारडा. ही बाबा, अरे बहिणा हात बीत मोडा.
ते हात मोडताना काय होते ते आम्हाला माहिती आहे.
ही तपासला तरला आल्याला ऑलिम्पिक मध्ये न्यावं. अरे बाबा या काय? अरे कसला खेटाला काय. हाय गायस, चैत्राली ही आणि चैत्रालीची मैत्रीण. बघा जोडी सेम सेम आहे जोडी. हे बघा.
दोन दोन स्वस्त आहे एकदम, ताजी टवटवीत.
गल्ला मेरे गाड़ी,
फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
हे मला पांडा घे ना दादा.
इधर तेरे नाम का पांडा इधर नहीं है.
बाबांचे केस बघ लाल लाल.
गल्ला मेरे गाड़ी गाड़ी.
झुमके.
बघा बघा स्टँड बघा. वर कुठे तो बोलतो घरात त्याला बोलतो बघा वायरी बिरी बघा, वायरी बघा, ड्रोन बघा, ड्रोन
बघा कसं आम्ही काळे काळे दिसतोय.
तर बघा मंडळी, तर आता आजच्या दिवसाचा आपला ब्लॉग आहे ना तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे.
बघ ड्रोन.
तर बाकीचा आता उद्याच्या दिवसाचा आहे ना तो मी उद्या करणार आहे. तर बघा, आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाकी आपण आता भेटू उद्या ना भेटू आणि उद्या तुम्हाला मी पुढं व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला मंडळी, बाय बाय.
ते मोराच.